नमस्कार मित्रांनो, पावसात छत्रीवर सुद्धा वीज पडू शकते का? मोबाईल बंद ठेवावा का? जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वादळी पावसात विजा कोसळण्याचा धोका अधिक असतो. विजा चमकत असताना काय काळजी घ्यावी हे तज्ज्ञांकडून जाणून घ्या. यंदा ऐन मे महिन्यातच वादळी पावसाने थैमान घातले होते. मराठवाड्यासह राज्यातील काही भागात विजा कोसळल्याने काहींना जीव गमवावा लागला. विजा पडण्याच्या घटना अलीकडे वारंवार घडत आहेत. त्यामुळे अशा काळात योग्य ती काळजी घेण्याची गरज आणि काय काळजी घ्यावी याबाबत पुण्यातील हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर सानप यांनी माहिती दिली आहे. पावसाळ्यात ढगांच्या घर्षणाने तयार होणाऱ्या विजा जमिनीकडे येतात. विशेषतः झाडांवर विजा पडण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे पावसात झाडाखाली थांबल्याने विजेचा धोका वाढतो. त्यासाठी बाहेर असताना उघड्यावर थांबू नये, त्वरित सुरक्षित ठिकाणी जावे, उंच झाडांच्या खाली, टेकड्यांवर थांबणे टाळावे असे डॉक्टर सानप सांगतात. आपण शेतात असतानाच विजा कडकडायला लागल्यास दोन्ही पाय गुडघ्याजवळ घेऊन बसावे, कान झाकावेत आणि जमिनीशी शक्यतो कमी संपर्क ठेवावा. घरात असताना सर्व विद्युत उपकरणे बंद ठेवावीत. हेअर ड्रायर, मिक्सर किंवा इतर इलेक्ट्रॉनिक उपकरणांचा वापर या काळात टाळावा. खिडक्या आणि दरवाजे बंद ठेवावेत आणि त्यांच्याजवळ उभे राहू नये. विजांच्या कडकडाटात शक्य असल्यास टेलिफोन वापरणे टाळावे. मोबाईल फोनचा वापर देखील टाळावा. विशेषतः उघड्यावर असताना लोखंडी रॉड असलेल्या छत्र्या, चाकू, स्टीलची भांडी यांपासून दूर राहावे. धरण, तलाव, नद्या यांसारख्या जलस्रोतांच्या आसपास जाणे टाळावे. सायकल, दुचाकी किंवा उघड्या ट्रॅक्टरवरून प्रवास करू नये असे डॉक्टर सानप सांगतात. अंगावर वीज पडण्याची शक्यता वाटत असेल तर अंगावर शहारे येणं, केस उभे राहणं किंवा त्वचेला झिणझिण्या येणं अशी लक्षणे जाणवतात. तेव्हा त्वरित जमिनीवर ओणवे व्हावे किंवा गुडघ्यात मान घालून सुरक्षित स्थितीत बसावे. अशा प्रसंगी कोणत्याही धातूच्या वस्तूंपासून किंवा उघड्या जागांपासून दूर राहणे सर्वात सुरक्षित ठरते, अशी माहिती हवामानशास्त्रज्ञ डॉक्टर सानप यांनी दिलेली आहे. धन्यवाद.